Shri Gajanan Maharaj urban cooperative बँकेला चार कोटी चौऱ्याण्णव लाखाचा नफा भोकरदन शहरातील श्री गजानन महाराज अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड या बँकेला एकतीस मार्च अखेर चार कोटी चौऱ्याण्णव लाखाचा नफा झाल्याची माहिती चेअरमन गणेशराव पाटील रोकडे यांनी दिली. श्री गजानन महाराज अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेकडे एकतीस मार्च अखेर एकूण ठेवी दोनशे दहा कोटी ब्याऐंशी लाख असून शहाण्णव कोटी कर्ज वाटप करण्यात आले आहे. बँकेचे एन पी एचे प्रमाण झिरो एक पॉईंट एकोणसत्तर टक्के इतके असून बँकेने एकूण गुंतवणूक शंभर कोटी शहाऐंशी लाख केल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी बँकेचे उपाध्यक्ष सुभद्राबाई कळंबे, संचालिका लक्ष्मीबाई रोकडे, मीराबाई कोरडे, संचालक रमेशराव मोकाशे, दादाराव दळवी, डॉक्टर जे के पिसे, नंदकिशोर मिरकर, गोकुळसिंग डोबाळ, तज्ज्ञ संचालक बद्रीनाथ खरात, लक्ष्मणराव साळवे, श्रीरंग नवले, अंबादास जाधव, अवचितराव पडोळ, दशरथ हिवराळे, बँकेचे सरव्यवस्थापक सतीश रोकडे, व्यवस्थापक प्रकाश खरात आदींची उपस्थिती होती.